माझ्या मतदारसंघामध्ये आम्हा सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं धनसेनाने लढवाली जैनसेना धैनसेनाने लढवावी आणि आज आम्ही त्यांना आखण्याची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोळापूर्ण भरली जातील अच्छा म्हणजे सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोळापूर्व होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणानं काम करण्याच्या उद्देशाचा निर्णय झालेला असत असल्याला फॉर्म भरल्याच्या नंतर चित्र

त्यांच्या स हे ओठ्या विजय होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सरकारांनी या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मान मा, खताव हलद सांगोला माथिर करमाला आणि माळा या सगळ्या भागाचे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि ही निवडणुकीत देण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतली आहे त्याच्या भाजपने मी काही भाजप काय दिली याबद्दल भाष्य असताना कायद्याचे योग्य वेळे तर अनेक प्रश्नावर आश्वासन देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य शेतीमाला किमतीचा प्रश्न असो दिलेलं आश्वासन पाळलं नाही इतके राहत तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही कितीतरी असे आश्वासन आहेत की फाट्या वाट्या जाहीर ते ने ने आगे। आगे। ते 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 ती त्यांनी केली नाही आज ते प्रसिद्ध केली असं नाही पण त्याचं आज आमदार सगळे तिकडं आहेत आमदार सगळे तिकडे आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो असं पण मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात हे जे काही एरिया त्या <laughs> <नी उच्चा>। संदेश <laughs> नुसता एखाद्या मतदारसंच नाही आणि असा हा संदेश आणि त्याचा म्हणजे पवारसाहेब लोकांना निश्चित परिणाम होईल निश्चित आपण तिकडे एकत्र आल्यामुळे किती मतदारसंघांवर तशी महाराष्ट्र महाराष्ट्र आम्ही तिकडे एकत्र जायचं आम्ही सर्व काय करतो त्याच्यानंतर दहाव्या खर्चांची एक बैठक माझ्याकडे झाली ज्याच्यामध्ये सी सी आय सी सी आय हे होते त्यांनी पाठीमा द्यायचा निर्णय घेतला आहे आणि त्यावर महाराष्ट्राचं चित्र बदलते आजच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हाला लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्या जातो चार जागा मिळाली मिळाल्या एक जागा काँग्रेस आमदारपूरची आणि एक जागा तुमच्या हजर हे चित्र होत फार चहा जागीच इथे ते प्रकारणी वाजेल अशी जाऊन दिसते

पंतप्रधान एकीकडे भाषणाकडून धराने शाईवर आरोप करत आहेत शाही काँग्रेसला टोगे होतात आणि एकीकडे पक्ष पडतात आणि नवरा बायकोंना सुद्धा पक्षात ठेवल्याची जे ज्या काही गोष्टी त्यांच्याशी त्यांची भाषण सगळ्या वर्षी सगळ्यांची छत्तीसच्या कळण्याच्या उद्देश जवाहरलाल नेहरूला दोनशे वर्ष झाली

की एके माणूस युंदी खर्चा दि लोकशाहीमध्ये सत्ताधारी खर्च जातात तसा युंदी खर्चसुद्धा महत्वाचा राहिला एक सुद्धा माणूस मिळू नका ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचं नरेंद्र याच्यात काही खरंच नाही या निष्कर्षाशी आम्ही आलो

एकत्र रिंगणात असतील येणाऱ्या काळामध्ये अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाही आरोप करतात कारण या तिघांमधल्या गोष्टी आज

રાજ્યમંત્રી મુખ્યમંત્ર અરવિંદ કેજરીવાલ કઈ વર્ષ ચાલુ સભા मुख्यमंत्र्यांना अटक करून तुरुंगात टाकणं त्यांना गावांना न मिळून देण्याची काळजी घेणं हे कधी नव्हतं आज ते आहे याचा स्वच्छ आहे की मोदी हे हळूहळू संसदीय लोकशाही उद्ध्वस्त करून एका हुकुमशाहीच्या रस्त्याला जायला निघाले माझी तुम्हा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद होईल त्या ठिकाणी आज आपण सुशवाद करतोय ती परिस्थिती येऊन जाणार नाही आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित बसून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामुळे सहभाग आणि सहकार्य किसी नितांत गरज आहे